नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत एक खूप महत्त्वाचं गुपित शेअर करणार आहे, जे तुमच्या नात्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. लग्नानंतर आपण प्रत्येक जणी एक स्वप्न पाहतो की आपला जोडीदार आपल्यावर मनापासून प्रेम करेल. पण कधी कधी रोजच्या जबाबदाऱ्या, कामाचा ताण आणि अपेक्षांच्या ओझ्याखाली नात्यातील ती जादू कुठेतरी हरवून जाते. आणि मग मनात एक भयान प्रश्न येतो, खरंच तो माझ्यावर अजूनही तेवढंच प्रेम करतो का? आपल्या समाजात अनेकदा प्रेमाची व्याख्या फक्त मी तुझ्यावर प्रेम करतो या तीन शब्दापुरतीच मर्यादित असते. पण खरं सांगायचं तर प्रेम हे फक्त बोलण्यात नसतं, ते कृतीत दिसतं. तुम्ही कितीही प्रेम करतो असं म्हणालात तरी जर तुमच्या कृतीमध्ये ते दिसत नसेल तर त्या शब्दांना काहीच अर्थ उरत नाही. तुम्ही कधी विचार केला आहे का की नवऱ्याच्या काही विशिष्ट कृतीमागे एक खास आणि भावनिक अर्थ दडलेला असतो? एक अशी भाषा असते जी तो शब्दात व्यक्त करू शकत नाही. हीच ती भाषा आहे जी आज आपण उलगडणार आहोत. आज आपण अशा दहा गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या तुमचा नवरा तुमच्यावर जीवापाड प्रेम करत असेल तर तो नक्की करतो. या गोष्टी तुम्हाला तुमच्या नात्यातील खरं प्रेम ओळखायला मदत करतील आणि कदाचित तुमच्या मनात दडलेल्या प्रश्नाला उत्तर देतील. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, तो तुमचं ऐकतो मनापासून. ज्या नवऱ्याला बायकोवर मनापासून प्रेम असतं तो केवळ बोलण्याचं नाटक करत नाही, तर तुमचं म्हणणं मनापासून ऐकून घेतो. तुम्ही तुमच्या दिवसातील कोणत्याही गोष्टी सांगत असाल, अगदी भाजीवाल्याशी झालेलं भांडण असो किंवा शेजारणीने केलेली चेष्टा असो, तो त्याकडे लक्ष देतो. तो फोन बाजूला ठेवतो, डोळ्यात डोळे घालून ऐकतो, कारण त्याला कळतं की तुम्ही त्याच्यासाठी किती महत्त्वाचे आहात. उदाहरणार्थ, दिवसभर घरातील काम करून, मुलांना सांभाळून तुम्ही खूप थकून आला आहात. अशा वेळी तुम्ही त्याला तुमच्या मनातील गोष्टी सांगत आहात. एक प्रेमळ नवरा केवळ ठीक आहे, सोडून दे असं म्हणणारा नाही. तो तुम्हाला मध्येच न थांबता शांतपणे ऐकून घेईल आणि म्हणेल, मला समजतंय किती दमलीयस तू आज. तो तुमच्या प्रत्येक शब्दाला महत्त्व देतो. त्याला माहीत असतं की बायकोला बोलून आपलं मन मोकळं करायचं असतं आणि तो तिला ती मोकळीक देतो. तो फक्त तुमच्या शब्दांवर लक्ष देत नाही, तर तुमच्या भावनाही समजून घेतो. म्हणूनच जर तुमचा नवरा तुम्हाला शांतपणे आणि लक्षपूर्वक ऐकत असेल तर हेच त्याच्या प्रेमाचं सर्वात मोठं लक्षण आहे. पण फक्त ऐकून घेणं पुरेसं नाही, कारण प्रेम हे फक्त शब्दांमध्ये नसतं, ते तुमच्यासाठी केलेल्या छोट्या छोट्या कृतीमध्येही दडलेलं असतं. मग बघूयात दुसरी गोष्ट. नंबर दोन, तो तुमच्या आनंदासाठी लहान गोष्टी करतो. खरं प्रेम हे मोठ्या भेटवस्तूमध्ये किंवा महागड्या डिनरमध्ये नसतं, ते तुमच्या चेहऱ्यावरचं हसू पाहण्यासाठी केलेल्या लहान लहान कृतीमध्ये दडलेलं असतं. एक प्रेमळ नवरा केवळ मोठ्या चांगल्या प्रसंगाची वाट पाहत नाही, तर रोजच्या दिवसातही तुमच्यासाठी काहीतरी खास करण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही दिवसभर घराची आणि मुलांची काळजी घेऊन थकून गेल्यावर तो तुमच्यासाठी एक कप गरमागरम चहा बनवून देतो. त्याला तुमच्या आवडीनिवडी, तुम्हाला काय आवडतं आणि काय नाही हे सर्व माहीत असतं. मानसशास्त्र असं सांगतं की जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यासाठी काहीतरी लहानशी गोष्ट करते, तेव्हा ती केवळ एक कृती नसते, तर ती मी तुझ्याबद्दल विचार करतो हे व्यक्त करण्याची एक पद्धत असते. त्याच्यासाठी तुम्ही आनंदी राहणं हे सर्वात महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच तो रोजच्या जीवनात या छोट्या गोष्टीतून आपलं प्रेम व्यक्त करतो. या गोष्टी दिसायला खूप साध्या वाटतात, पण त्यामागे खूप मोठा आणि महत्त्वाचा संदेश दडलेला असतो. पण फक्त लहान गोष्टी करणं पुरेसं नाही, कारण नात्यात फक्त सुखच नसतं, तर अनेकदा महत्त्वाचे निर्णयही घ्यावे लागतात. मग बघूया तिसरी गोष्ट. तो तुमच्या मताचा आदर करतो. ज्या नवऱ्याला बायकोवर खरं प्रेम असतं, तो तिला केवळ घर चालवणारी किंवा गृहिणी समजत नाही. तो तुमच्या मताला आणि विचारांना मनापासून महत्त्व देतो. घरातला कोणताही मोठा निर्णय असो, जसं की नवीन वस्तू विकत घेणं, आर्थिक गुंतवणूक करणं किंवा अगदी मुलाच्या भविष्याबद्दलचा निर्णय असो, तो तुम्हाला विश्वासात घेतो. त्याला कळतं की तुम्ही त्याची समान भागीदार आहात, केवळ घरकाम करणारी व्यक्ती नाही. मनोविज्ञान सांगतं की नात्यात आदर असणं हे प्रेमापेक्षाही महत्त्वाचं असतं. जेव्हा तुमचा नवरा तुमच्या मताचा आदर करतो, तेव्हा तो नकळतपणे तुम्हाला हे दाखवून देतो की तुम्ही त्याच्यासाठी फक्त एक व्यक्ती नाही, तर त्याची खरी जोडीदार आहात. त्याला माहीत असतं की तुमच्या विचारांमध्येही एक खोली आहे आणि ते निर्णय घेण्यासाठी महत्त्वाचे आहेत. पण फक्त तुमच्या मताचा आदर करणं पुरेसं नाही, कारण जेव्हा तुम्ही एखादं मोठं स्वप्न पाहता तेव्हा त्याला साथ देणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. मग बघूया चौथी गोष्ट. तो तुमच्या स्वप्नांना साथ देतो. ज्या नवऱ्याला बायकोवर मनापासून प्रेम असतं, तो तिच्या स्वप्नांना फक्त ऐकत नाही, तर ती पूर्ण करण्यासाठी तिला साथ देतो. अनेकदा गृहिणी म्हणून आपली स्वप्न मागे राहतात. एखादा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असो, एखादा छंद पूर्ण करण्याची इच्छा असो किंवा एखादा नवीन कोर्स शिकायचा असो, एक प्रेमळ नवरा तुम्हाला मागे ओढत नाही. तो तुम्हाला म्हणतो, तू कर, मी तुझ्या सोबत आहे. मानसशास्त्र असं सांगतं की जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या स्वप्नांना आपलं मानून तुम्हाला पाठिंबा देते, तेव्हा ती तुमच्या आत्मविश्वासाला पंख लावते. हे फक्त तुमचं स्वप्न नसतं, तर ते त्या नात्याचं स्वप्न बनून जातं. कारण त्याला माहीत असतं की तुमच्या आनंदासाठी तुमची ओळख जपून ठेवणं किती महत्त्वाचं आहे. तो तुमच्या कामाचं महत्त्व कमी लेखत नाही, उलट तो तुम्हाला प्रेरणा देतो. पण फक्त स्वप्नांना साथ देणं पुरेसं नाही, कारण नातं हे फक्त दोघांचं नसतं, त्यात दोन्ही कुटुंबाचाही समावेश असतो. मग बघूया पाचवी गोष्ट.
तो तुमच्या कुटुंबाचा आदर करतो. ज्या नवऱ्याला बायकोवर मनापासून प्रेम असतं तो तिच्या कुटुंबालाही तितकाच मान देतो. त्याला माहीत असतं की बायकोचं कुटुंब म्हणजे तिचं हृदय आहे आणि या हृदयाचा आदर करणं किती महत्वाचं आहे. तो तुमच्या आईवडिलांना स्वतःचे आईवडील मानतो. तो सणासुदीला किंवा कोणत्याही खास प्रसंगी तुमच्या आईवडिलांना आवर्जून फोन करतो, त्यांची विचारपूस करतो, तुमच्या भावंडांना गरज असेल तर मदत करतो. मानसशास्त्रानुसार नात्यात फक्त दोन व्यक्ती नसतात तर दोन कुटुंबांचाही समावेश असतो. तुमचा नवरा तुमच्या कुटुंबाचा आदर करतो तेव्हा तो नकळतपणे तुम्हाला हे दाखवून देतो की तुम्ही त्याच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहात आणि तुमच्या भावनांचा तो सन्मान करतो. त्याच्या या वागण्यामुळे तुमच्या मनात त्याच्याबद्दलचा आदर आणखी वाढतो. पण फक्त कुटुंबाचा आदर करणं पुरेसं नाही, कारण नात्यात अनेकदा भावनिक चढ उतारही येतात. मग बघूया सहावी गोष्ट. तो तुमच्या भावनांना कमी लेखत नाही. अनेकदा गृहिणींना छोट्या छोट्या गोष्टीवरून रडू येतं किंवा त्या भावनिक होतात. अशा वेळी एक प्रेमळ नवरा कधीच असं म्हणत नाही की अगं तू खूप ओव्हर रिॲक्ट करतेस किंवा हे काही रडण्यासारखं आहे का. तो तुमच्या भावनांना स्वीकारतो. त्याला कळतं की दिवसभर घरातलं काम करून आणि जबाबदाऱ्या सांभाळून कधी कधी मन संवेदनशील होतं. मनोविज्ञान सांगतं की नात्यात भावनिक आधार देणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा तुमचा नवरा तुमच्या भावनांचा आदर करतो तेव्हा तो तुम्हाला हे दाखवून देतो की तुम्ही त्याच्यासाठी फक्त एक व्यक्ती नाही तर त्याच्या हृदयाचा एक महत्वाचा भाग आहात. तो तुम्हाला शांत करतो, तुमच्या भावना समजून घेतो आणि तुम्हाला मानसिक आधार देतो. पण फक्त भावना समजून घेणं पुरेसं नाही, कारण काही वेळा तुमचं मन काय सांगतंय हे न बोलताही त्याला कळायला हवं. मग बघूया सातवी गोष्ट. तो तुमच्या शरीर भाषेवरूनही काळजी घेतो. ज्या नवऱ्याला तुमच्यावर खरं प्रेम आहे तो फक्त तुमच्या बोलण्यावरच नाही तर तुमच्या न बोललेल्या भावनांवरही लक्ष देतो. कधी कधी तुम्ही दिवसभर शांत असता, उदास असता, पण काही बोलत नाही. अशा वेळी एक प्रेमळ नवरा केवळ तुमचा चेहरा पाहून ओळखतो की तुम्ही दुःखी आहात, थकलेली आहात किंवा नाराज आहात. तो लगेच तुमच्या जवळ येतो आणि विचारतो, काय झालं, काही बिनसलंय का? मानसशास्त्र असं सांगतं की जोडप्यांमध्ये भावनिक जोडणी जितकी जास्त असते तितकीच त्याची नॉन व्हर्बल कम्युनिकेशन अर्थात न बोलता संवाद साधण्याची क्षमता वाढते. त्याच्यासाठी तुमचं मानसिक आरोग्य खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच त्याला तुमच्या मनाची भाषा वाचता येते. पण फक्त तुमचं मन वाचून थांबणं पुरेसं नाही, कारण नातं हे स्वीकारायचं असतं. मग बघूया आठवी गोष्ट.
तो तुम्हाला बदलायचा प्रयत्न करत नाही. प्रेम म्हणजे फक्त समोरच्या व्यक्तीला आवडणं नाही, तर तिला आहे तसं स्वीकारणं. जर तुमचा नवरा तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर तो तुम्हाला बदलायचा प्रयत्न करत नाही. तो कधीच म्हणत नाही, तू अशी का नाही, तू तशी का नाही किंवा तू असं वाग तसं वाग, कारण त्याला तुमची मूळ स्वभाव, तुमचं व्यक्तिमत्व आणि तुमची ओळख आवडते. मनोविज्ञान सांगतं की जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला आहे तसं स्वीकारते तेव्हा नात्यांमध्ये एक सुरक्षितता आणि विश्वास निर्माण होतो. त्याला माहीत असतं की तुम्ही जशा आहात तशाच त्याच्यासाठी खास आहात. तो तुमच्यावर कोणत्याही प्रकारचं दडपण आणत नाही, पण फक्त तुम्हाला स्वीकारणं पुरेसं नाही, कारण नात्यात सुरक्षेची भावना असणंही खूप महत्त्वाचं आहे. मग बघूया नववी गोष्ट. तो तुमच्या सुरक्षिततेसाठी तत्पर असतो. ज्या नवऱ्याला बायकोवर खरं प्रेम असतो तो नेहमी तुमच्या शारीरिक आणि मानसिक सुरक्षिततेची काळजी घेतो. तुम्ही एकट्या बाहेर गेल्या असाल तर तो काळजीने मेसेज करतो, पोहोचलीस ना, काळजी घे. तो तुम्हाला रात्री उशिरा बाहेरून यावं लागल्यास स्वतःहून गाडीने सोडायला येतो किंवा घेऊन जायला येतो. त्याला हे ओझं वाटत नाही, तर ही त्याची जबाबदारी आणि प्रेम असतं. मानसशास्त्रानुसार नात्यात सुरक्षिततेची भावना खूप महत्त्वाची असते. जेव्हा तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत सुरक्षित वाटतं तेव्हा नात्यातला विश्वास अधिक दृढ होतो. त्याला माहीत असतं की तुमची सुरक्षितता ही फक्त एक गरज नसून त्याच्यासाठी ती एक प्राथमिकता आहे. त्याच्या या वागण्यामुळे तुम्हाला एक मानसिक आधार मिळतो आणि तुम्ही अधिक सुरक्षित आणि निश्चित वाटता. पण फक्त सुरक्षितता पुरेशी नाही, कारण नात्यात फक्त दोन व्यक्ती नसतात तर एक घर असतं. मग बघूया दहावी आणि शेवटची गोष्ट. तो तुम्हाला माझं घर वाटू देतो. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या नवऱ्याचं तुमच्यावर खरं प्रेम आहे त्याला तुमच्यासाठी सासरचं घर नाही तर आपलं घर वाटतं. तो कधीच माझं घर असं म्हणत नाही, तर नेहमी आपलं घर असं म्हणतो. तो तुम्हाला कधीही परक्यासारखं वाटू देत नाही. मानसशास्त्र असं सांगतं की जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला आपलेपणाची भावना देते तेव्हा ती नात्याची सर्वात मोठी गुंतवणूक असते. तो तुम्हाला केवळ घरातील एक सदस्य मानत नाही तर घराचा आत्मा मानतो. त्याच्यासाठी तुम्ही फक्त बायको नसून त्या घराचा आधार आहात. तो तुमच्यासोबत प्रत्येक गोष्टीत आपण हे सर्वनाम वापरतो. त्याच्या या वागण्यामुळे तुम्हाला तुमच्या नात्यांमध्ये एक सुरक्षितता आणि मानसिक शांतता मिळते. आणि म्हणूनच जेव्हा तुम्हाला तुमच्या नात्यात हे सगळं दिसेल तेव्हा तुम्ही समजून घ्या की तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात. तर मैत्रिणींनो, या होत्या त्या दहा गोष्टी ज्या खरं प्रेम करणारा नवरा नेहमी करतो. जर तुमच्या नात्यात या सगळ्या गोष्टी असतील तर तुम्ही खऱ्या अर्थाने भाग्यवान आहात. पण जर काही गोष्टी कमी वाटल्या तर निराश होऊ नका, कारण नातं हे शिकण्याचं आणि वाढवण्याचं असतं. शेवटी एकच सांगायचं आहे, प्रेम हे फक्त शब्दांमध्ये नसतं तर रोजच्या छोट्या छोट्या कृतीमध्ये दडलेलं असतं. तुमच्या नात्याची ही छोटीशी गोष्ट ओळखा, ती जपून ठेवा आणि तुमच्या आयुष्याचा आनंद घ्या. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.